फॅशन बोले तो लिबर्टी. मी दिलीप कारमपुरी. आज भारतामध्ये अनेक क्षेत्रांमध्ये महिला वर्ग फार मोठी कामगिरी करत आहेत. त्यामध्ये फॅशन डिझायनिंग, टेलरिंग या क्षेत्रामध्ये सुद्धा महिलांनी भरपूर आघाडी मारलेली आहे. आज फॅशन डिझायनिंग, टेलरिंग हे क्षेत्र फार मोठं झालेलं आहे, पूर्वीसारखं राहिलेलं नाही. ह्याला एक प्रकारचं ग्लॅमर आलं. तुम्ही जेवढ्या जास्त फॅशन कराल, जेवढं चांगलं काम कराल, तेवढं तुमचं काम जोरात चालणार आहे. पूर्वी जे चालत होतं जुनाट एकसारखं काम, ते आज चालणार नाही. त्यामुळे ज्या महिला या क्षेत्रामध्ये पूर्वीपासून काम करत आहेत त्यांना नवीन शिकण्याची संधी आहे, नवीन करण्याची गरज आहे. त्यामुळे आपला व्यवसाय नक्कीच वाढतो, कारण हे क्षेत्र फार मोठं वेगवान आहे. यामध्ये रोज बदल होत जात असतात. या क्षेत्रामध्ये रोज तुम्हाला फॅशन ॲक्सेसरीज बघायला मिळतील, नवीन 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 फॅशन बघायला मिळतात, नवीन नवीन प्रकारचं कापड तुम्हाला बघायला मिळतं, कलर कॉम्बिनेशन हे पूर्वी काही नव्हतं. त्यामुळे आज आपल्याला सर्वांना जर या व्यवसायात प्रगती करायची असेल, फार मोठं नाव करायचं असेल, उत्पन्न मिळवायचं असेल, तर तुम्हाला नवीन गोष्टी पाहणे फार गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला नवीन शिकणंही गरजेचं आहे. आपण त्यामधलाच एक नवीन फॅशनचा ब्लाऊज घेणार आहोत, प्रिन्सेस कट ब्लाऊज, तोही कॉलर असलेला. यामध्ये आम्ही तुम्हाला चार पाच प्रकारचे कॉलर शिकवणार आहोत. येत्या चार एप्रिल दोन हजार पंचवीसला दुपारी चार वाजता हा कार्यक्रम आहे, तर जरूर सर्वांनी अटेंड करा. हा कार्यक्रम अटेंड केल्यामुळे तुम्हाला ब्युटिकसारखं काम जमणार आहे, कारण ब्युटिकमध्ये अशा प्रकारच्या फॅशन केल्या जातात आणि त्यामुळे त्यांना उत्पन्नही जास्त मिळतं. आजही भारतामध्ये घराघरांमधनं हे काम चालू असतं, परंतु त्यांना बाहेर जाता येत नाही, वेळेअभावी, पैशाअभावी, नवीन शिकता येत नाही, तेच तेच काम करत असतात. त्यामुळे गिरायकाची संख्या दिवसेंदिवस कमी होत जाते. त्यामुळे आपलं गिरायक हे दुसरीकडे जात असतं. नवीन फॅशन जे बनवतात त्यांना त्यांची गरज असते. आणि आज नवीन नवीन सेटअप, नवीन नवीन टेलर्स दुकानं, ब्युटिक जी सजलेली असतात, त्याचं मागचं हेच कारण आहे, कारण हे क्षेत्र फार मोठं वेगवान झालेलं आहे. यामध्ये रोज बदल होत असतात. त्यामुळे तुम्हीसुद्धा तुमच्या कामामध्ये जे बाहेर फॅशन चालतात ते करायला पाहिजे, तेव्हा तुमचं काम हे मोठ्या प्रमाणात चालणार आहे.
तर जरूर हा येत्या वेबिनार तुम्ही चार तारखेला अटेंड करा, त्यामुळे तुम्हाला नवीन फॅशन शिकता येईल आणि तुमचं उत्पन्नसुद्धा वाढवता येईल आणि तुम्हाला यामध्ये अनेक गोष्टी कळणार आहेत आणि नक्कीच तुमचं काम वाढणार आहे, तुमचं उत्पन्नही वाढणार आहे. रोज नवीन फॅशन बघायला शिका, नवीन करायला शिका, त्यामुळे तुमचं नाव या क्षेत्रामध्ये कायम टिकून राहणार आहे. जे जुन्या पद्धतीने काम चालतात, जुन्या प्रकारचं फिटिंग करत असतात, त्यांचं काम पुढे चालेलच असं नाही. त्यामुळे सर्वांना आज नवीन गोष्टी शिकण्याची गरज आहे. या वेबिनारमध्ये आम्ही तुम्हाला प्रिन्सेस कटचा बंद गळ्याचा कॉलरवाला ब्लाऊज वेगवेगळ्या प्रकारचे शिकवणार आहे. याची मागणी बाजारात फारच मोठी आहे. अनेक मोठ्या मोठ्या कार्यक्रमात म्हणजे लग्न कार्यात हा ब्लाऊज जास्त वापरला जातो, कॉलरचे, sleeveless, wrangler cut, princess cut. त्यामुळे या ब्लाऊजला फारच मागणी आहे आणि हे ब्लाऊज सहसा टेलरपेक्षा जास्त बुटीकमध्ये बनवले जातात. त्यामुळे तुम्हाला बुटीकसारखं काम शिकायला मिळणार आहे. तर दिलेल्या तारखेला वेबिनार जरूर अटेंड करा, कारण लिबर्टी इन्स्टिट्यूट गेल्या बेचाळीस वर्षापासून क्लासेस चालवत आहेत. त्याचप्रमाणे लिबर्टीचे तयार पेपर कटिंगची पुस्तक आहेत. फक्त अंगावर माप घ्यायचं आणि ते ठेवून कट करायचं, एवढे सोपे आहेत. लिबर्टीचे सेमिनार गावोगावी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी झालेले आहेत, चारशेच्या वर कार्यक्रम झालेले आहेत. त्याचप्रमाणे लिबर्टीचे वेबिनारसुद्धा कोरोनानंतर भरपूर झालेले आहेत. महिलांना घरच्या घरी शिकता यावं म्हणून आम्ही कोरोनानंतर ऑनलाईन कोर्सेस तयार केले, त्याचेही स्टुडंट आज बारा हजारच्या वर झालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला माहितीच आहे लिबर्टीची माहिती. तर जरूर दिलेल्या तारखेला हा वेबिनार अटेंड करा आणि इतरांनाही सांगा, त्यामुळे त्यांचाही फायदा होईल आणि तुमचाही होणार आहे, तुमचं उत्पन्न वाढणार आहे. दिलेल्या लिंकवर तुम्ही क्लिक करा म्हणजे तुम्हाला लिबर्टीचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करता येईल.
तर नक्की अटेंड करा हा collar princess cut blouse webinar चार एप्रिलला दुपारी चार वाजता आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये सुद्धा ही माहिती शेअर करा. अधिक माहितीसाठी या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.